नमस्कार मित्रांनो, SAP in Marathi YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि मनापासून धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आपल्या मराठी माणसांना पुढे घेऊन जाताय, आपल्या चॅनलला पुढे घेऊन जाताय. आता आज आपण एक इंटरेस्टिंग व्हिडिओ बनवतोय आणि तो म्हणजे SAP इंटरव्ह्यूमध्ये किती फेऱ्या असतात. तर फेऱ्या हा मराठी शब्द झाला, इंग्लिशमध्ये आपण त्याला राऊंड म्हणतो. काही काही शब्द आपल्याला इंग्लिश मराठी असे करावे लागतात, ते आपली मराठी माणसं समजून घेत आहेत म्हणून तर आपण एवढ्या पुढे आलेलो आहे, बरोबर. आता SAP इंटरव्ह्यूमध्ये किती राऊंड्स असतात, फेऱ्या किती असतात? तर ज्यावेळेस आपण इंटरव्ह्यूची प्रिपरेशन करत असतो किंवा इंटरव्ह्यूचं जे आपल्याला कॉल्स येत असतात, तर त्यावेळेस आपल्याला माहिती पाहिजे की आपण कोणत्या प्रोसेसमधून जाणार आहे, आपण किती राऊंड क्रॅक करणार आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. आता मी क्रॅक हा शब्द वापरला का? मला माहिती आहे 100% तुम्ही आपल्या चॅनलमधून भरपूर नॉलेज घेऊन interview क्रॅक करणारच आहे. पण ज्यावेळेस इंटरव्ह्यूसाठी आपल्याला कॉल्स येतात किंवा आपण प्रिपरेशन करत असतो इंटरव्ह्यूसाठी, त्यावेळेस आपल्याला हे ॲडव्हान्समध्ये अगोदरच नॉलेज असणं गरजेचं आहे की आपण कोणत्या फेजमधून जाणार आहे, प्रोसेसमधून जाणार आहे आणि त्याचं प्रिपरेशन आपल्याला अगोदरच करायचं आहे. म्हणून मी असे वेगवेगळे नवीन व्हिडिओ बनवतोय. तर आज आपण SAP इंटरव्ह्यूमध्ये किती फेऱ्या असतात आणि कोणत्या फेरीमध्ये, कोणत्या राऊंडमध्ये आपल्याला काय असतं हे तुम्हाला मी आज माहिती सांगतोय. तर त्यामध्ये मी तुम्हाला एक गोल्डन पॉईंट सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक गोल्डन पॉईंट सांगतोय. तर SAP इंटरव्ह्यूची प्रोसेस आहे, ओके, त्याच्यामध्ये 4 राऊंड असतात बेसिकली. पहिला राऊंड असतो तो स्क्रीनिंग असतो, म्हणजे जो HRचा रिक्रुटरचा आपल्याला कॉल येतो तुमचा रेझ्युमे सिलेक्ट झाल्यानंतर, ओके. Then आपल्याला टेक्निकल interviews असतो, तो आपला शेड्यूल होतो. आता टेक्निकलमध्ये 1, 2, 3 कितीही राऊंड असू शकतात, बट SAPमध्ये किती असतात तर ते तुम्हाला जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघावा लागेल, ओके. आता क्युरिओसिटी राहिली पाहिजे ना, म्हणून मी थोडासा गोल्डन पॉईंट राखून ठेवतो इथे. तिसरा असतो मॅनेजरियल राऊंड. ज्यावेळेस तुमचा टेक्निकल interview क्रॅक होतो त्यावेळेस तुम्ही एक मॅनेजरियल interview राऊंडसाठी एलिजिबल होता. आणि चौथा आहे HR discussion and offer. हा सगळ्यात आवडता राऊंड आहे माझा तरी आणि सगळ्यांचाच राऊंड आहे. तर बेसिकली बघा, 4 राऊंड्स हे प्रत्येक ठिकाणी असतं आणि SAPमध्ये पण ते फॉलो होतात. बट याच्यामध्ये ट्विक अशी आहे टेक्निकलमध्ये, ते तुम्हाला मी सांगतोच, बट त्याच्या अगोदर प्रत्येक राऊंडमध्ये काय काय असतं ते आपण जाणून घेऊया. तर राऊंड 1मध्ये स्क्रीनिंग होतं. तुमचा ज्या वेळेस रेझ्युमे सिलेक्ट होतो, HR तुमचा रेझ्युमे सिलेक्ट करतो, त्यावेळेस त्यांची टीम काय करते, तुम्हाला कॉल करते. तुमच्या रेझ्युमेमध्ये जो नंबर असतो त्याच्यावरती कॉल करतो आणि तो तुम्हाला तुमचं बॅकग्राऊंड विचारतो, तुमचा एक्सपिरियन्स विचारतो, तुमचं सॅलरी एक्सपेक्टेशन्स विचारतो, बरोबर. आणि त्याच्यातून तुम्हाला तो जज करतो. एक इनिशियल ॲनालिसिस, स्क्रीनिंग म्हणजे काय, एक इनिशियल ॲनालिसिस करतो तुमचं की बाबा आपला हा जो कॅन्डिडेट आहे त्याच्यामध्ये खरंच स्किल आहे का, मग त्याचं सॅलरी एक्सपेक्टेशन किती आहे, आपल्याकडे जे प्रोजेक्टचं बजेट आहे त्यानुसार आहे का, असं तो HR विचार करतो.
त्यामुळे तुम्हाला याचे ॲन्सर्स देताना खूप केअरफुली आणि काळजीपूर्वक द्यावी लागतात. तर हे इनिशियल कन्व्हर्सेशन असतं तुमचं आणि तुमच्या HRचं. त्याच्यामध्ये हे सगळे डिटेल्स, हे 3 पॉईंट आहेत इंग्लिशमध्ये लिहिलेले मी. ओके, याचे स्क्रीनशॉट काढून ठेवायचे प्रत्येक जे मी पार्टमध्ये सांगतोय तुम्हाला त्याचे, आणि त्याच्यावरती थोडंसं विचार करायचा आहे, कारण याच्यामध्येच आपण कमी पडतोय असं मला वाटतं. ओके, तर हे स्क्रीनिंग झाल्यानंतर मग तो काय करतो की तुम्ही जर त्या प्रोफाईलशी मॅच करत असाल, तुमची प्रोफाईल त्या प्रोफाईलला मॅच करत असेल, तर तो तुमचा टेक्निकल राऊंडसाठी तो तुमचा पुढे पास ऑन करतो किंवा टेक्निकल राऊंड शेड्यूल करतो. ओके, आता टेक्निकल राऊंडमध्ये, टेक्निकल interview मध्ये, ओके, आपल्याला करायचं आहे काय, तर आपल्याला टेक्निकली जे आपण SAPचे जे मॉड्यूल्स आहेत किंवा कोणत्याही IT कंपनीमध्ये असो, तुमचं कोणतंही बॅकग्राऊंड असू देत, SAP सोडून असलं तरी पण ते ॲप्लिकेबल होतं इथे. तर त्या केसमध्ये आपण काय करतो की टेक्निकली आपण साऊंड कसं आहे आपल्याला प्रूव्ह करतो आपण तिथे. तर त्यासाठी आपण प्रिपरेशन करत असतो, interview क्वेश्चन्स आपण गो थ्रू करतो किंवा आपण जे interview चे मॉक interview देतो, ठीक आहे. तर सगळे क्वेश्चन्स जे आहेत ते आपण प्रिपरेशन करतो प्रत्येक मॉड्यूलचे. तर या interview मध्ये काय असतं, तर इथे SAP consultant, okay, किंवा टेक्निकल एक्सपर्ट, आता सिनियर कन्सल्टंट असू देत, जे अगोदरच SAP consultant म्हणून तुमच्या स्पेसिफिक मॉड्यूलमध्ये काम करतात त्या कंपनीमध्ये, तर ते तुमचा interview घेतात. ओके, मला ते तुमच्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स पण असू शकतात किंवा कमी असू शकतात, डिपेंड्स ऑन that panel. मग ते क्वेश्चन्स कशावरती विचारतात, तुमच्या मॉड्यूल स्पेसिफिक क्वेश्चन विचारतात, कन्फिगरेशन रिलेटेड विचारतात, तुमच्या एक्सपिरियन्स रिलेटेड विचारतात, रिअल टाईम सिनेरिओज तुम्हाला तिथे विचारतात. याच्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, ते तुम्ही गो थ्रू करून घ्या. बट टेक्निकलमध्ये हे सगळं डिस्कशन होतं. आता बेस्ड ऑन या डिस्कशनवरती काय होतं की तो तुम्हाला जज करतो आणि तो तुम्हाला सांगतो की येस, हां, तो तुमचा हा interview झालेला आहे. मग याच्यावर तुम्हाला म्हणतो की येस, तुमचा अजून एक interview होणार आहे. टेक्निकल interview म्हणतोय मी. टेक्निकलमध्ये पण सब दोन interview असू शकतात, टेक्निकल राऊंड 1, टेक्निकल राऊंड 2. ट्रिक अशी आहे याच्यामध्ये, लक्षात ठेवा, कधी कधी इनिशियल interview होतो, टेक्निकल राऊंड 1 होतो, त्याच्यामध्ये तुम्ही जर तो क्रॅक केला तर तुमचा नेक्स्ट प्रोजेक्टचा interview होत असतो. प्रोजेक्टचा interview म्हणजे काय, ज्या प्रोजेक्टमध्ये वॅकन्सी आहे त्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला ते टाकतात, असाइन करतात तो, तर त्याचा पण interview होतो. कधी कधी रेअर केसमध्ये मी असंही पाहिलेलं आहे की जो तुमचा क्लायंट असतो, तुम्ही ज्या क्लायंटसाठी काम करता त्या क्लायंटचा पण interview होतो अगोदर, पण खूप रेअर केसमध्ये. शक्यतो हे interview असं ते कंपनीमध्ये सिलेक्शन झाल्यानंतर प्रोजेक्टचा interview होतो. तर हा झाला आपला टेक्निकल interview. टेक्निकल interview तुमचा क्रॅक झाला, जो काय प्रोजेक्टचा असू देत किंवा आपला असू देत, कोणता interview असू देत, टेक्निकलमध्ये जे टाईप्स ऑफ interview होतात, ओके, ते क्रॅक झाल्यानंतर तिसरा interview जो तो होतो तुमचा, तो होतो मॅनेजरियल राऊंड.
याच्यामध्ये शक्यतो बघा, तुमचा टेक्निकल झाला तिथेच तुमचं बऱ्यापैकी interview क्रॅक झाला असं आपण कन्सिडर करतो. मॅनेजरियल राऊंडमध्ये काय काय होतं की तो आपल्याशी डिस्कस करतो प्रोजेक्टबद्दल, तुम्ही लिडरशिप स्किल्स तुमच्याकडे आहेत का, मग चॅलेंजेस तुम्ही कोणते कोणते फेस केले, तुम्ही काय काय इम्प्लिमेंट केलं, तुमच्याकडे क्लायंट हँडलिंग जे स्किल्स आहेत की नाही ते तुमचं चेक करतो. अजून एक क्विक मी तुम्हाला याच्यामध्ये सांगतो, ज्या चांगल्या MNC company आहेत ना, ओके, त्या कंपनीमध्ये मॅनेजर राऊंड हा डायरेक्टर घेतो, त्या कंपनीचा MD वगैरे आहे ना तो घेतो, आणि तो नसेल तर मग प्रोजेक्ट मॅनेजर किंवा सिनियर कन्सल्टंट असतात ते तुमचा राऊंड घेतात. शक्यतो मॅनेजर आणि त्याच्या अबोव सिनियर मॅनेजर किंवा MD हेच interview घेतं, कारण ह्याच्यामध्ये तुमचं ते फायनल सिलेक्शन करत असतं. ओके, तर हे लक्षात ठेवा की याच्यामध्ये MD किंवा सिनियर मॅनेजर किंवा मॅनेजर हे तुमचं interview घेत असतात. आणि हे सगळे पॉईंट्स आहेत ते मी तुम्हाला इथे दाखवतोय. ओके, तर ते पॉईंट्स जे आहेत ते तुम्हाला लक्षात घ्यावे लागतील. तर ते तुमचं कम्युनिकेशन स्किल हे इम्पॉर्टंट असणार आहे या राऊंडमध्ये. चौथा, HR discussion and offer. Manager राऊंडमध्ये तर तुमचं सिलेक्शन झालं तर that's it, congratulations, तुम्ही सिलेक्ट झालेलं आहे, बरोबर. आणि याच्यामध्ये तुमचं काय होतं की सॅलरी डिस्कशन होतं, मग तुम्ही किती एक्सपेक्टेड करताय, मग तो तुम्हाला म्हणतो की नाही आम्ही एवढे पॅकेज देऊ शकतो, मग काही बेनिफिट्स असतील, तुमची करिअर ग्रोथ कशी असतील, ह्या सगळ्या जॉईनिंगच्या प्रोसेस असतात ते तुम्हाला तो एक्सप्लेन करतो आणि ऑफर लेटर तुम्हाला तो इश्यू करतो तुमच्या ईमेलवरती 2 दिवसामध्ये, 3 दिवसामध्ये, कधी कधी वेळ लागतो, तर घाबरून जाऊ नका. एखाद्याचं सिलेक्शन झालं असेल तर ऑफर लेटर यायला थोडासा वेळ लागू शकतो. तर अशा पद्धतीने हा चौथा interview असतो. आता येतोय आपला गोल्डन पॉईंट, SAP interview. आता मी बॅक जातोय टेक्निकल interviewवर. तर लक्षात ठेवा मराठी माणसांनो, आपल्या मराठी मुलांनो, SAPमध्ये शक्यतो 90 ते 95% एकच टेक्निकल interview होतो. पहिल्यांदा स्क्रीनिंग होतं, एक टेक्निकल interview होतो 15 ते 30 मिनिटाचा. त्याच्यामध्ये सिलेक्शन झालं की डायरेक्ट मॅनेजर राऊंडला जाता तुम्ही. मॅनेजर राऊंडमध्ये MD किंवा तुमचा सिनियर मॅनेजर 10 ते 15 मिनिटं interview घेतो. त्याच्यामध्ये तुमचं जज केलं जातं, फक्त टेक्निकल होत नाही याच्यामध्ये जास्त. तो झालं की डायरेक्टली तुम्हाला ऑफर दिली जाते. तर लक्षात आलं तुम्हाला, SAP इंटरव्ह्यूमध्ये फक्त एकच टेक्निकल interview होतो आणि एक मॅनेजर interview होतो आणि डायरेक्टली तुम्हाला ऑफर रिलीज केली जाते. कधी कधी मॅनेजर इंटरव्ह्यूमध्ये 5 मिनिटाचं इंट्रोडक्शन होतं आणि डायरेक्टली तुम्हाला 1 तासानंतर किंवा दुसऱ्या दिवशी HR call करतो आणि तो तुम्हाला एक्सपेक्टेशन विचारून तुम्हाला ऑफर रिलीज करतो. तर हा SAPमध्ये सगळ्यात एक मोठा बेनिफिट आहे की इथे एकच interview होतो. तिथे तुम्हाला काही HR discussion म्हणजे short term goal, long term goal असले कोणी विचारत नाही आजकाल. जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल ना शक्यतो हे एक्सपिरियन्ससाठी सांगतो बरं का. फ्रेशरसाठी एक टेक्निकल आणि एक HR proper होऊ शकतो. बट टेक्निकलवाल्यासाठी लक्षात ठेवा, एक interview टेक्निकल, एक मॅनेजर म्हणजे तो डायरेक्टरचा राऊंड असतो, त्याच्यामध्ये तो सिलेक्शन 10 मिनिटातच करून टाकतो तुमचं. शक्यतो टेक्निकल झाला की तो तुम्हाला सिलेक्ट करतोच, एक फॉर्मॅलिटी म्हणून ते घेतात आणि डायरेक्टली चौथ्या राऊंडवरती आपण येतो. तर लक्षात ठेवा, शक्यतो 4 interviewचे राऊंड्स असतात. पहिला राऊंड हा नॉमिनल असतो, सेकंड इम्पॉर्टंट असतो टेक्निकल, तिसरा पण नॉमिनल असतो, पण त्यात कम्युनिकेशन स्किल स्ट्रॉंग पाहिजेत. आणि चौथा मग ऑफर, हे काय तुम्हाला मोबाईलवरतीच बोलावं लागतं की हा मला एवढं पाहिजे आणि माझ्याकडे ऑफर आहे नाही आणि मग मला एवढं पॅकेज द्या, असं कन्सिडर होतं. तर चला मग मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा, आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसांसोबत शेअर करा. आपल्या मराठी माणसांना पुढे घेऊन जावा. आपल्या चॅनलची लाईव्ह मेंबरशिप आहे ती जॉईन करा, कारण तिकडे मी नवीन नवीन कंटेंट तुमच्यासाठी फक्त घेऊन येतोय. तोपर्यंत जय महाराष्ट्र.